आजचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे, कारण भरपूर लोक यामध्ये कन्फ्यूज असतात की नेमका workout करायचा तर करायचा कधी, सकाळी करायचा की संध्याकाळी करायचा. आणि भरपूर लोक आपापला माइंड लावतात की सकाळचाच workout चांगला असतो किंवा संध्याकाळचा चांगला असतो. तर मित्रांनो, असं काही नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे workout तुम्ही एनी टाइम करू शकता, दिवसातून कधीही, कारण तुम्ही 24 तासातले तुम्ही स्वतःसाठी 1 ते 2 तास काढताय ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कधीही workout करू शकता. तरी पण त्यावरती काही इम्पॉर्टंट अशी गोष्ट सांगतो. तर जे बोलतात ना की सकाळी workout केला पाहिजे, संध्याकाळी केला पाहिजे, तर यावरती मी एक गोष्ट सांगतो की खरंच जर बघायचं तर सकाळपेक्षा संध्याकाळचा workout हा बेटर असतो. कारण त्यामध्ये संध्याकाळचा workout हा बेटर का असतो किंवा चांगला का असतो, कारण दिवसभर आपण भरपूर कॅलरीज इंटेक केलेल्या असतात, आपल्याकडे workout करण्याची एनर्जी पण जास्त असते सकाळच्या मानाने, आणि आपल्या बॉडीमध्ये एनर्जी जास्त असल्यामुळे आपण संध्याकाळी जास्त आणि बेटर परफॉर्मन्स करू शकतो, workout चांगला हार्डवर्क करू शकतो आपण. आणि त्यामुळे काय होतं, सकाळच्या वर्कआउटमध्ये आपल्याकडे तेवढी एनर्जी नसते, कारण सकाळच्या वर्कआउटमध्ये आपण ऑब्विसली 8 ते 9 तासाच्या फास्टिंग नंतर वर्कआउटला जातो. त्यामध्ये पण आपण अर्धा तास आधी किंवा सकाळी घाई असते, त्यामध्ये आपण एक ॲपल इंटेक करतो आणि ॲपल किंवा केळं इंटेक केलं तरी ते एनर्जी एवढ्या लवकर आपल्याला प्रोव्हाइड नाही करू शकत आहे. त्यामुळे सकाळचा जो परफॉर्मन्स असतो तो लो असतो संध्याकाळच्या मानाने, आणि मसल गेन किंवा वर्कआउटचा जो परफॉर्मन्स असतो तो संध्याकाळी जास्त असतो. आणि तुमच्या बॉडीमध्ये चेंजेस हे तुम्हाला जेव्हा तुम्ही संध्याकाळचा workout तुमचा चांगला हीट होत असेल ना, तर सकाळपेक्षा जास्त मसल ग्रोथ तुम्हाला संध्याकाळच्या वर्कआउटमध्ये भेटते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, फॉलो करा, लाईक करा.